मंगल मूर्ती मोरया मोरया. श्रवण होल्ड करा.
आता आपण आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाला श्री साई माऊली लेझिम पथक वरळी गाव यांना बोलवलेलं. पारंपरिक पद्धतीने आपण आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी यांना लेझिमवाल्यांना बोलवलं आहे.
आपले ट्रॅफिक हवालदार.
पुढे आपल्या गाडीच्या इथे थांबू ना थोडा वेळ.
हा हा, पुढे गेट जवळ थांबव आपल्या.
हा बघा जे के सुकलेला बोंबील. ए जे के, ए, ए, इथे माझा सबस्क्रायबर आहे तो.
मैं आपका ब्लॉग देखता हूँ.
कैसा लगता है मेरा ब्लॉग?
अच्छा है.
अगले ब्लॉग में तू आएगा.
हाँ.
Okay done, thank you. ए इथे इथे
बघा लेझिमवाले कसे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे लेझिम खेळून दाखवत आहेत. हे आपण कधी बघितलंही नसेल, शाळेत असताना कदाचित बघितलं असेल आपण. पण हे बघा वेगवेगळ्या प्रकाराने ते आपल्याला लेझिमचे प्रकार दाखवत आहेत खेळून. तर कसे वाजवत आहेत लेझिमवाले. व्हिडिओ आवडतोय ना? व्हिडिओला पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाचं विसर्जन समुद्रात कसं करतो तिथपर्यंत व्हिडिओ दाखवला आहे. तर व्हिडिओला मध्येच सोडून जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा.
Big fan, big fan. हा बघा आपला काल्या. अरे यार कपड़े खराब
जरा सुसू लेके ना प्रभा इधर ये घर पे रहता है, घर पे लेके
क्यों? अभी उसको लेके किधर जा रहा है?
गाड़ी से जरा सोने बोलता मस्ती उस्ती नहीं इधर है ना.
हाँ
पाठी पण लक्ष दे.
लेझिमवाले बघा आपल्याला वेगवेगळे प्रकार दाखवत आहेत.
जे के काय करतोय? जे के जे के. हा बघा, आता फक्त वडापाव खायला आलाय. अर्धा गणपती बा वडापाव खायला आलाय. हे बघा, हे पण वडापाव खायला आलेत. हे नाचत नाहीयेत. हे आमच्या वहिनी आहेत, ते नाचत नाहीत. हे फक्त वडा ह्या वडापाव खायला आलेत, फक्त वडापाव खायला आलेत.
नाही नाचणार ना.
इथे खूप काळोख असल्यामुळे गोप्रो तेवढा कॅप्चर नाही करत आहे आणि आपल्या फोनची मेमरी भरल्यामुळे आपल्याला मोबाईलमध्ये भरपूर काही शूट करता आलं नाही आहे. आता आपल्या सायली वहिनी पण इथे लेझिम पथकात जॉईन झाले आहेत आणि त्यांच्याबरोबर लेझिमचा आनंद घेत आहेत.
नाच नाच जरा नाच.
जोरात असं एक एकदा वाजव. हा वाजव.
बस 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 बस. आता हा बघा आपला नवीन वादक आलाय. हा बघा नवीन आमचा वादक आलाय. कसा दिसतोय वादक कमेंट मध्ये आम्हाला नक्की सांगा. Jingle bell jingle bell.
या हातामध्ये, या हातामध्ये.
नाचा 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 नाचा.
ए तोडनकर कंपनी नाचा. गोल गोल फिर गोल गोल फिर गोल गोल फिर दीदी के जा रे वाह वाह नाचा अरे नाचा अरे अरे वाह अरे वाह अरे ganpatibappa morya.
अपरच आहे, अपरच आहे.
आपले झेंडा
गोगूकडनं घ्यायचा ना, गोगूकडनं घ्यायचा ना. अरे आता थंड कोणता पाहिजे.
वहिनी वहिनी बांधतोय आपण.
ए उठे पाण्याच्या बॉटल अगोदर नंतर.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा, थांब थांब थांब, ये येऊ दे येऊ दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया. गाडीजवळ जरा थांबा, माझा गोप्रो आहे. मोरया गणपती बाप्पा. अवधूत तिथे घे,
मोरया.
मग इथे घेऊया.
ते खाली ठेवायचे.
हा इथे खालीच ठेवायचे. बस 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 बस. वरती परत पाठी कुठे येणार? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तोडाल
राजाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती लवकर या, मोरया. निधी ते ते व्हिडिओ पाठव निधी मगाच्या लेजिमच्या लेजिमच्या व्हिडिओ पाठव मला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढे जाऊन फिर, हा फिर, उलटा फिर.
मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा चल चल फिर, उलटा फिरून चल.
उलटा फिरू ना.
आता आम्ही गणपती बाप्पा सोडायला चाललोय, समुद्रात आहे.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. श्रवण इथे उंच सकाळ आहे,
पाय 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 सरकता इकडे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
पाणी बरंच चाललंय. समोर बांद्रा वरली सीलिंग, इथे चिखल आहे थोडा, हौद पाय रुतताय इथे आरामात. श्रवण काय आलं येतोय ना?
हा.
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
मंगल मूर्ती
मूर्ती.
मोरया.
या बाजूला हे कर.
बंद करू.
बघा बाप्पा सोडून झालाय आणि श्रवणची हालत बघा, वेटमुळे आयगा आयगा करताय. हा बघा, वन्स मोर श्रवण.
नाही नाही, आता नाही गेला.
आता नाही गेला. श्रवणला चालायला खूप परेशानी होते.
आता बरोबर आहे. आता बरोबर आहे, आता बरोबर. ऐक.
ओव्हर ऍक्टिंग का इसका पचास रुपये ओव्हर ऍक्टिंग. तर कसा वाटला गणपती विसर्जनचा व्लॉग आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, kshan_vlog चॅनलला सबस्क्राईब पण करा. Bye bye.